कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तालुका करवीर, तुळशी भोगावती तीरावर महे गावची पंढर. सन वर्षाचा आला महे गावाला, चला चला जाऊया जन्म सोहळ्याला. लावून भंडारा कपाळी जाऊ शरण देवाला. भैरवनाथाच्या नावान चांग भल बोला, चांग भल बोला. भैरवनाथाच्या नावान चांग भल बोला, चांग भल बोला. करता प्रवेश गावात दिसला गणराया, शंभू महादेवाच्या पडूनिया पाया. वाट तुझी डोंगराची लागलो चढाया, समोरच भेटला तो मारुती राया. दत्त दिगंबर तीच होता वाटेवर, नतमस्तक झालो देवा तुझ्या पायरीवर. गुलालाचा धनी तूर पण भंडाऱ्याचा मान, महेगावच्या वाघानी जपला काळजातून. लावून भंडारा कपाळी जाऊ शरण देवाला. भैरवनाथाच्या नावान चांग भल बोला, चांग भल बोला. भैरवनाथाच्या नावान चांग भल बोला, सारी चांग भल बोला.
सुंबरान हे मांडल मैदानाच्या जाग्याला, जातो माझ्या या वाटेला पवी सोडल्या जाग्याला. कैलासाच्या या संभाला या शिव पार्वतीला कोड पडल जीवाला, त्याने हात लावला शिवाला. देवघरच्या कन्येत या मानवीच्या बामणाला नाव कस रे गावणार, ते पाहिजे आपण ठेवायला. असा विचार करून या भोळ्या माझ्या देवान पार्वतीचा या निरोप, अरे निरोप या घेऊन. साडेतीनशे असणारा बाबा ब्राह्मण पडलो बंदी खाण्याला. ही बातमी कळाली वर इंद्र सभेला आणि भोळ्या देवाला कोड पडलं भोळ्या देवाच्या जीवाला. अरे असणाऱ्या स्वतः बाबा देवघरच्या कन्येचं नाव असणाऱ्या मानवीच्या बामणाला कसं लगावणार, आपणच पाहिजे ते नाव ठेवायला. आणि म्हणून असणाऱ्या भोळ्या देवशंकरानं अरे असणाऱ्या पार्वतीचा निरोप घेतला आणि देवानं देवरूप सोडून त्या टाइमाला
वाट लागला होता चालायला, निघून आला होता खाली मानव खंडाला आणि मधल्या मात्र चालाला.
होती पुराण हाताला, त्यान हाताला वाटे चाल या करीत, वाटे चाल करीत. आला बघा या निघून मानवी या खंडाला, दुराईत या नगरीला त्या राजायाच्या वाड्याला.
आडव्या उभ्या गलीला, आडव्या उभ्या गलीला तो सांगायला लागला आणि काही होता बोल. अशा वेळेला देवानं देवरूप सोडले, अरे ब्राह्मणाचं रूप धारण केलं, अरे पोथी पुराण हातात धरलं आणि स्वतः देव निघून खलमानवी खंडाळा निघून आला त्या दुराईत राजाच्या वाड्याला त्या जाग्याला.
आडव्या उभ्या गलीला वाट लागला होता चालायला आणि लागला होता मात्र हिंडायला.
अरे ज्योतिषी सांगणार भविष्य बोलणार लागला होता देव बोलायला आणि बोलत्याल बोलत्या जाग्याला असणाऱ्या दुराईत राजाच्या. अरे जसर बाबा प्रधानजीच्या बाळानं ऐकून घेतलं आणि मनाचा विचार केला त्या जाग्याला
हात लावला शिराला, मनाचा विचार लागला होता मात्र करायला.
बोलायला लागला, सांगायला लागला, निघून त्या गेला या त्या राजाच्या जवळ. दुराईत राजाला बोलायला लागला कोणतरी ब्राह्मण आलाय बाहेर बाजूला. बोलणं ऐकून प्रधानजीच्या बाळाला लागला होता बोलत त्या ब्राह्मणाच्या दादाला. आला राजवाड्याला जसं गेला निघून ब्राह्मणाच्या जवळ, अरे घेतला त्याला बोलवून. जसं प्रधानजीच्या बाळानं ऐकलं निघून गेला दुराईत राजाच्या जवळल्या बाजूला. कोणतरी अजून एक ब्राह्मण आलाय बाहेरल्या बाजूला आणि भविष्य सांगणार स्वतः ज्योतिषी बघणार लागलाय बोलायला त्या जाग्याला.
एवढं बोल बोलणं ऐकून घेतलं राजा दुरायतानं. प्रधानीला लागला होता बोलायला, घेऊन ये माझ्या वाड्याला असा निरोप लागला होता मात्र द्यायला.
निरोप घेतला प्रधानजी निघून गेला त्या ब्राह्मणाच्या जवळल्या बाबाला. अरे बाबा, दुराईत राजानं बोलवणे केले आपल्याला जवळल्या बाजूला. एवढं बोलल्यानंतर असणारा तो ब्राह्मण स्वतः निघून त्या राजाच्या जवळल्या बाजूला
निघून आला होता राजाच्या जवळल्या बाजूला, पाची मुजरा केला आणि काय
बोलायला लागला होता, बाबा रे कशाच्या कारण बलिलो मला स्वतः या जाग्याला.
मग असा काय लागला होता मात्र सांगाय.
अन एवढं मग बोलताना त्या बोलताना राजा होता सांगत, काय ते ब्राह्मण त्या ब्राह्मण पडलं बंदी खाण्याला. लेकीयाचं नाव माझ्या रामन नाव नाही गावायला, नाव पाहिजे ठेवायला ठेवायला. एवढं मग ऐका. अन ब्राह्मण तो बोलत दुराईत राजाला, तुझ्या बाबा लेकीच रे नाव मी जर ठेवलं तर मागेल तर देणार, एवढं मला सांगावं. जसं मात्र असणारा दुराईत राजा त्या ब्राह्मणाला लागला बोलायला, बाबा रे असणार तीनशे साडेतीनशे ब्राह्मण पडल्यात बंदीखानाला, लेकीचं नाव नाही त्यांना गावायला. जर करता तुझ्या पोतीला लेकीचं नाव गावलं तर स्वतः त्या जाग्याला.
मग राजा दुरायत लागला होता बामण रूपी दादाला बोलायला. बोलणं ऐकून घेतलं राजाच मात्र त्या जाग्याला.
जर करता मी तुझ्या लेकीचं नाव ठेवलं तर मी मागेल ते पाहिजेच दियाला. त्यावेळी असणारा राजा लागला बोलायला, अरे काय पाहिजे ते माग, मी देईन तुला त्या टाइमाला.
मग असा राजा लागला होता मात्र सांगाय.
एवढं बोलल्यानंतर तो असणारा ब्राह्मण लागला बोलायला, माझी जात गंगा असणार ब्राह्मण पडल्यात बंदी खाण्याला, त्यांना पाहिजेच बाबा तू सोडवायला त्या जाग्याला. एवढं बोलल्यानंतर त्या असणाऱ्या राजानं म्हणणं मान्य केलं आणि स्वतः त्या जाग्याला
असा निरोप घेतला मात्र त्या जाग्याला.
असणाऱ्या त्या ब्राह्मणानं पोथी पुराण स्वतः त्या टाइमाला
आणि पोथी पुराण काढलं आणि लागला होता मात्र बघायला.
पोथी पुराण वाचित बिवर वाचित एवढ्या वेळ तेरा पहिल्या बघा पानाला बिवर पानाला गणेश दुसऱ्या मग पानाला बिवर पानाला ओम नमः शिवाय नाव दिसल बिवर दिसल पान पलटी नाव लागलं दिसायला बिवर दिसायला गोड नाव वर नंदनवर कर्माची बिवर कर्माची तीन पापाची.
गंगा सुरावंती नाव दिसल तुला दिसल, ब्राह्मण तो बोलत बोलत दुराईत. असणाऱ्या राजानं त्या ब्राह्मणाचं म्हणणं मान्य केलं. त्यावेळी असणारा तो ब्राह्मण लागला पोथी वाचायला. अरे पहिल्याच पानाला श्री गणेश लागलं दिसायला.
दुसऱ्या पानाला ओम नम शिवाय लागलं होतं मात्र दिसायला.
असा तो ब्राह्मण पानामागून पान लागलं पलटायला, तसं जोड नाव लागलं दिसायला. अरे नंदा नव कर्माची पाप बिन पापा दोषाची, अरे जोड नाव गंगा सुरावंती दिसलं त्या ब्राह्मणाला त्या जाग्याला.
आणि काय लागला होता राजा दुरायताला बोलायला.
राजा दुराईताला जसं त्यानं नाव सांगितलं तसं दुराईत राजाला आनंद झाला. अरे या ब्राह्मणाला काहीतरी उल्पा पाहिजे द्यायला, म्हणून तो निघून गेला आतल्या बाजूला. एवढ्यात तो देवरूपी ब्राह्मण गैपा गैप झाला आणि स्वतः दुराईत राजा त्या टाइमाला
विचार मनाचा लागला होता मात्र करायला.
अरे उल्पा बाबा घेऊन आला बरं निघून. बाहेरल्या बाजूला बाहेरल्या बाजूला ब्राह्मणाल्या दिसना त्या ब्राह्मणाल्या दिसना. कोड पडलं जीवाला, कोड पडलं जीवाला. आणल्याला उलपार कुणाला त्या देवाला. अरे साडेतीनशे ब्राह्मण ब्राह्मण त्या सोडून आणल्याला उलपा त्या ब्राह्मणाला दिला. एवढ्यात असणाऱ्या त्या दुराईत राजानं अरे जसा उलपा घेऊन बाहेर आला, पण गैपा गैप झालेला देवरूपी ब्राह्मण होता दिसत त्याला. काय करावं कोड पडलं. अरे आणलेला उलपा माग न्यायचा कसा, कोड पडलं त्या दुराईत राजाला त्या जाग्याला.
आणि त्याला उल्पा कुणाला द्यायचा म्हणून राजा दुरायला विचार केला होता मात्र मनाला.
बंदीखान्यात पडेल आलं. शाहीर या ठिकाणी एवढा मोठा सोहळा आज चालला या भैरवनाथाचा जन्म सोहळा.
बर, जन्म सोहळा
दरवर्षी नियमानं हा न चुकता होणारा सोहळा.
बरोबर आहे.
खरोखरच भक्तीमध्ये शक्ती आहे आणि म्हणून भक्तीचं महत्व पटवून देताना जगद्गुरु तुकोबाराया सुद्धा म्हणतात,
काय म्हणतात?
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काल धान. हा देह नाशवंत आहे, पण या देहाला परमेश्वराच्या भक्तीची ओढ लागली पाहिजे.
बर, ओढ लागली पाहिजे.
आणि म्हणून हा हा देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. हा देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. हा देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. अहो देवानं दिलं मला सुंदर डोळे, कधी नाही पाहिलं संतांचं सोहळे. परमेश्वरानं मनुष्य देह घडविताना एक पाच इंद्रिय दिल्या, नाक, डोळे, जीभ, त्वचा आणि कान.
पाच इंद्रिय दिल्या, कान बरोबर आहे,
आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचा अवयव काय असेल?
तर डोळे
या डोळ्यांनी काय बघावं?
काय बघावं आणि काय बघू नये,
परमेश्वराचं, या भैरवनाथाचं रूप पाहावं.
रूप पाहावं,
पण तो सतयुगातला तुकोबा होता हो.
बरोबर आहे,
कलियुगात अशी आपल्याला भक्ती.
मिळणार नाही.
आणि म्हणून सांगून गेले तुका रे समधी, देवा मोर झुका झुका. सांगून गेले तुका रे समधी, भैरवनाथा मोर झुका. इथेच राहील जमीन जुमला, इथेच राहील गाडी बंगला.
माणूस जिवंत आहे तोपर्यंत
सगळं पट्ट्यानं मिळवले म्हणते.
छातीवर हात ठोकून म्हणतोय या माझाच आहे, चार चाकी माझीच आहे.
हा बंगला, ही गाडी, पण किती जरी मोठा बंगला असला आणि त्या चांगलं
दीड लाखाचं जर बाथरूम बांधलं, शेवटच्या अंघोळ रस्त्यावरच करायला लागते दारात.
तरी दारात. आणि म्हणून मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. काय हाय मडका? मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका मडका. सांगून गेले तुका रे समधी, देवा मोर झुका. सांगून गेले तुका रे समधी, देवा मोर झुका झुका. सांगून.
गेले तुका समधी भैरवनाथ मोर झुकाला. सुंदरानु मांडर मैदानाच्या जाग्याला, देवा नाव घेऊन अरे पाया त्याच्या पडून, माझी बारी गेली संपून, माझी बारी गेली संपून. राजा माझ्या दिंबाऱ्यात थाप मार झाडून, थाप मार झापून आणि दोन देव सोडून.
मंगुबा ओवीकार मंडळ उस्ताद या साठी यायचं.